नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे माझे व्हिडिओज बघत आहात आणि त्याचा तुम्हाला उपयोग पण होत आहे. लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, आपल्या मुलं आपले ऐकत नाही तर त्यांना आपण कसं सांगूयात की ते जेणेकरून आपल्या सगळ्या गोष्टी ऐकतील. तर आज मी एक तुम्हाला टीप देणार आहे, ती म्हणजे कनेक्शन, त्यांच्याशी नातं जोडा. ते कसं करायचं? तुम्ही म्हणाल, अरे मॅम, ऑलरेडी तर नातं आहेच, तुमचं सगळ्यांचं खूप प्रेम आहे तुमच्या बाळांवर, पण माहिती आहे तिथे कुठेतरी डिस्कनेक्शन आहे. मी तुम्हाला आज एक्झाम्पल देते. समजा तुम्ही ऑनलाईन काहीतरी शॉपिंग करतायत, बुकिंग करताय, जर तुमचं वायफाय गेलं तर काय होईल बरं? वायफाय गेल्यामुळे तुम्ही नाही करू शकत ती गोष्ट, तुम्ही कुठेतरी डिस्कनेक्ट व्हाल, राईट? सेम वे जर घरामध्ये एखादी वायर कट झाली तर बल्ब लागेल का हो? इलेक्ट्रिसिटी येईल का? नाही ना. तसंच आहे, जर आपल्या मुलांबरोबर आपलं कनेक्शन नसेल तर ती आपलं नाही ऐकणार. त्याच्यामुळे आज पहिली टीप आहे, तुम्हाला मुलांशी कनेक्ट व्हायचं आहे. जे काही डिस्कनेक्शन आहे ते रिमूव्ह करायचं आहे. ते कसं करता येईल? जेव्हा मुलं काहीतरी करतायत, तुम्ही त्यांना सारखा आवाज देतात, हे कर ते कर, सूचना देतायत, हे झालंच पाहिजे, त्यावेळेला जर ते ऐकत नाही, तिकडे जा, त्यांच्या पाठीवरून एक हात फिरवा आणि विचारा, काय चाललं आहे, मला माहिती आहे तुला ही गोष्ट करायची किंवा करावीशी वाटते, पण आत्ता ही वेळ नाही आहे, सो आपण परत करूयात, आपण लक्षात घेऊयात ही गोष्ट. असं सगळं करून त्यांना समजून सांगा. आणि माहिती आहे, मुलं ऐकतात, फक्त तुम्हाला थोडंसं प्रेमाने त्यांच्याशी कनेक्ट व्हायचं आहे. करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे केल्यावर काय फरक पडतोय, तुमची मुलं ऐकतायत का? चला तर मग पहिली टीप आहे, तुम्हाला तुमच्या मुलांशी कनेक्ट व्हायचं आहे जर तुम्हाला वाटतंय त्यांनी तुमचं ऐकायचं. आणि रोज माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला विसरू नका, तो म्हणजे रोज 2 वेळा तुमच्या पाल्याला रोज घट्ट मिठी मारा, ती पण 30 सेकंडसाठी, आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.